गावं आहेत, भाग आहेत, भारताची उत्तर सीमा असेल किंवा वायव्य सीमा असेल, सध्या पाकिस्ताननं या दोन्ही सीमांना लक्ष्य केलेलं आहे. वायव्य सीमा, उत्तर सीमा पाकिस्तानकडून तिकडे हल्ले केले जात आहेत. आणि पठाणकोटमध्ये भारतानं पाकिस्तानचं क्षेपणास्त्र पाडलेलं आहे. फिरोजपूर पठाणकोट सीमेवर क्षेपणास्त्र हल्ल्याचा पाकिस्ताननं प्रयत्न केलाय, पण हे क्षेपणास्त्र भारतानं पाडलेलं आहे. आणि निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे सर सध्या आपल्या सोबत आहेत. सर, भारताचं आणखी एक यश, पाकिस्तानचं क्षेपणास्त्र भारतानं पाडलेलं आहे, आपली प्रतिक्रिया?
नक्कीच प्रज्ञा, म्हणजे कालपासून ज्या प्रकारच्या घटना होत आहेत, मुख्यतः कालच्या रात्री ज्या प्रकारे तीनशे ते चारशे ड्रोन भारताच्या हद्दीमध्ये पाकिस्ताननं घुसवण्याचा प्रयत्न केला आणि आजच्या ब्रीफिंगमध्ये काही महत्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या.
हम्म
त्यामधली पहिली गोष्ट म्हणजे हे जे ड्रोन्स होते त्यातला पहिला जो एक प्रकारचा लॉट होता त्यामध्ये कुठलेही वेपन, शस्त्रास्त्र त्या ठिकाणी नव्हती आणि फक्त जे आहेत आपली जी एअर डिफेन्स सिस्टम आहे त्याचं प्रोबिंग करण्यासाठी, त्याचा एंट्री पॉईंट काय, एक्झिट पॉईंट काय, एक प्रकारे होमवर्क करण्यासाठी की कशा प्रकारची ही सगळी व्यवस्था आहे असा सगळा डेटा त्यांनी कमांड अँड कंट्रोल सेंटरकडे पाठवला. आणि दुसरा जो त्यांचा लॉट होता ड्रोन्सचा त्यामध्ये वेपन्स सहित, शस्त्रास्त्रांसहित त्या ठिकाणी पाठवला. आता या गोष्टीचं सगळं आपण अनालिसिस केलं, विश्लेषण केलं तर आपल्याला लक्षात येईल की येणाऱ्या काळामध्ये याच क्षेत्रामध्ये एक प्रकारचं एस्केलेशन करण्याचा पाकिस्तान प्रयत्न करू शकतो, कारण सो कॉल्ड त्यांनी एअर डिफेन्स सिस्टमचं जे आहे विश्लेषण केलेलं असेल की कसं आहे आणि काय नाहीये, आणि त्या अनुषंगानं हे एक्सपेक्टेडच होतं की आज सुद्धा आणि येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये ड्रोन्स, वेपनाइज्ड ड्रोन्स त्या ठिकाणी तो पाठवेल.
हम्म
एवढंच नाही, त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये तो मिसाईल्स पाठवेल आणि त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये जो आहे तो फायटर जेट सुद्धा त्या ठिकाणी पाठवू शकतो. त्याची केपेबिलिटी असं सगळं करण्याची जरी असली तरी आमची सुद्धा केपेबिलिटी स्ट्रॉंग.
हम्म.